शिर्डीतील वार्ड क्रमांक सात येथे राहणारे नागरिक रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त आहेत. मोठी लोकसंख्या असलेल्या परिसरातील रस्त्याची कामं होत नसल्याने येथील नागरिकांनी शिर्डी नगर पंचायतीसमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. उपनगरातील या रस्त्यावर थोडा पाऊस पडला तरी मोठा चिखल होतोय. रस्त्याची मोठी दुरावस्था आहे. वारंवार मागणी करूनही येथील समस्येकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय.
आमची रोडची तक्रार आहे आणि न- रोड आमच्यासाठी चांगला नाही. एवढ्या वस्तीकडं नगरपालिकेचं लक्षच नाहीये. लेकरं शाळेत येता जाता, गाड्या बिड्या येता जाता, गाड्या घसरून पडतात, स्लिप होतात. लेकरांना शाळेचे अक्षरशः कपडे भरू भरू पडून शाळेत तसं न्यावं लागतं, कधी खाडे करावे लागतात आणि कोणत्याच प्रकारची सुविधा नाहीये. कचरा गाडी सुद्धा वेळेवर येत नाही. रोडची मोजणी करून नेली तरी पण परत नगरपालिकेने इकडं बघितलं सुद्धा नाही. दवाखान्यात न्यायची सुद्धा असं म्हणजे रस्त्याने जायचं यायचा विचारच करावा लागतो, रस्ता सोयीचा नाही आणि डास डास घाण भरपूर आहे.
किती दिवसापासून तुमच्या रस्त्याची अडचण तुम्हाला?
आज चार पाच वर्ष झाले. तसा पाच वर्षापूर्वी होता थोडा बरा, पण आता पाच सहा वर्षापासून रस्त्याची इतकी अडचण आहे ना, तर इकडं पाहुणे सुद्धा यायला नकोस म्हणतात.
जो कोणी नगरसेवक निवडून येतो पुन्हा या वार्डामध्ये पुन्हा कधी येत?
फक्त इलेक्शनसाठी तेवढे येतात, चकरा मारता, हातापाया पडता, मिठाया वाटत्या, इलेक्शन पुरते पैसे देतात. त्याच्यानंतर या वस्तीमधून कोणी मेलं न मेलं, कोणी आजारी फिजारी कशामुळे पडत असा कोणीच विचार करत नाही, कोणाच्या कानावरच जात नाही.
या रोडमुळे आहे ना इकडे इतका त्रास होतोय की बस. नगरसेवक नगराध्यक्ष कोणीच येऊन बघत नाही. फक्त मतदानाची गरज असली का त्यावेळेसच महिनाभर चकरा मारताय, नंतर इकडे कोणी येतच नाही. मागच्या वर्षी मुलगी पडली आहे, दोन लाख रुपये खर्च आला, पण कोणताही नगराध्यक्ष का नगरसेवक काही इथं विचारायला आले नाही. सगळे कोते का ते हेच राहत आहे इथं, ते तर अजिबात माणसाला पाहून हे करते नाही आणि त्यांच्यामुळे इकडं रोड होत नाही. ते म्हणते का आमच्या वावरातून याच्यातून जागा नाही पाहिजे, नाही घरं पाडून रोड कसं काय द्यायचा आहे? पण ते पण आम्ही करायला तयार आहे, पण समोरच्या व्यक्तीने यावं ना इथं रोड करायला. तसं तर नको, जे रोडची मोजणी झाली ना आता काय त्यांना कोणी दबाव टाकला का काय ते इकडे येतीच नाही रोडसाठी. दोन वेळेस नगरपालिकेला निवेदन दिलेले, पण तरी पण अजून कोणता नगरसेवक नगर अध्यक्ष कोणीच इकडे आलेलं नाही. कचऱ्याची गाडी बारा वाजता येते, कचरा काय बारा वाजता फेकला जातोय का? घरच्या कचऱ्याची टायमिंग किती आहे काय ते तर नगरसेवकांना कळायला पाहिजे ना. त्यांच्या घरातला कचरा काय संध्याकाळी फेकताय का ते? आणि आम्ही स्वतः होऊन मुरुम इकडे टाकलेला आहे, रोड आम्ही बनवतोय. पण आता काय त्यांना मोठेपणा घ्यायचा राहतं, तसं मोठेपणासारखं इकडे वस्तीवर करून पण दाखवायचं ना त्यांनी. ते तर नकोच आहे त्यांना. नुसतं घरा घरात येऊन भेटा, त्या काय लागन ते देत्या, त्याच्यावर थोडी असतंय का हे? सगळ्या सुविधा पाहिजे तरच नगर अध्यक्ष नगरपद घ्यावा ना माणसाने. का नुसतं कडक कपडे घालून करण्यासाठी नगरसेवक नगरपद असतं का?
न नगरपालिकेची आणि वाघवस्तीवरच्या लोकांची काय दुश्मनी तेच कळत नाही. शिर्डीमध्ये पूर्ण शिर्डीमध्ये सर्व सुविधा पुरवल्या जातात, पण इकडं कसलीच सुविधा नाही आहे. ना कचऱ्याची गाडी वेळेवर येते, ना इथं तो रोडचं काम होत, इल- इलेक्ट्रिकच्या तारा इतक्या खाली आलेल्या आहेत की ते शॉक लागायचं कोणाला अशी याची भीती वाटते. त्या तरीसुद्धा इकडे एकही नगरसेवक, नगराध्यक्ष कोणीच लक्ष देत नाही आहे. इकडच्या रोडचं मंजुरीला जवळ दोन वेळ म्हणजे दोन वेळेस मंजूर होऊन आली, मंजुरी मिळालेली आहे, पण काय अडचण होते, काय कोणाच्या काय पोटात दुखतं ते समजत नाही. इकडचं रोड म्हणजे कोणाचं लक्षच जात नाही इकडे. गोष्ट इकडच्या जनतेला सहन करावी लागते. नगरसेवक असो कोणी असो, फक्त इकडे मतदानाच्या वेळेस येतात, बाकी त्यांचं पाच वर्ष दर्शनही होत नाही का त्यांचा फोटो काढून काय म्हणजे इकडे लावायला पाहिजे का हे पण समजत नाही.
पण तीन नगरपंचायत निवडणूक झालेली आहे, पण आता पण एकही नगरसेवक असं नाही का त्यांनी वस्तीवर चक्कर मारलेली. त्यांना वाटतं वस्ती ही वस्ती नाही जी, इथं फक्त जनावरं राहतात, त्याच समजून चालतात. आता पण एकही नगरसेवक असं नाही का तो शिर्डीमध्ये वाघ वस्तीवर आला आहे, त्यांनी लोकांना विचारलंय तुमच्या काय काय अपेक्षा आहे काय नाही. आता पण कोणत्याही नगरसेवक विचारलं नाही. आम्ही एवढीच विनंती आहे, तुम्हाला या जण संतोष डायरेक्ट सांगा, यावेळेस का येणाऱ्या पंचवीसला तुम्हाला वस्तीवर उभा सुद्धा राहून देणार नाही आम्ही. हे विचार करा म्हणा आता पण.
या रस्त्याचे काम त्वरित सुरू न झाल्यास चिखलात बसून आंदोलन करू असा इशाराही येथील रहिवासी अमोल बानाईत यांनी दिला आहे.
सुमारे दोन वेळा इथं मोप मापमोजणी वगैरे इथं करून गेलेले, रस्ता मंजूर झालेला आहे. शिर्डीसाठी बावीस कोटीचा, शिर्डी नगरपालिकेसाठी बावीस कोटीचा निधी आलेला होता, पण परंतु हा निधी या वाघवस्ती साईटला वापरला गेलेला नाहीये. आणि इथं आपण पाहता का इथं सगळी समस्या खड्ड्याची समस्या आहे, कचरा गाडीची समस्या आहे. इथले जे नागरिक आहे त्यांना सर्वांना इथं ही समस्या सहन करावी लागू राहिली. तर आता या पावसामुळे झालेल्या या रोडची हालत बघून घ्या तुम्ही सगळ्यांनी. विषय असा आहे का इथं लहान लहान मुलं राहतात, जे शाळेकरी शाळे शाळेकरी मुलं आहात, ते शाळेमध्ये जाताना ते खाली पडता, गाड्या घेऊन लोक जातात, गाड्या स्लिप होतात, त्यांना लागतं, दवाखान्यामध्ये कुणी जातं. ह्या गोष्टी का सर्व नगरसेवकांनी व जे कोणी नगरसेवक इथं निवडून आलेले त्या नगरसेवकांनी या वार्डाचं तोंड सुद्धा बघितलेलं नाहीये. तर आमचं नगरसेवकांना व शिर्डी नगर पंचायतला एकच विनंती आहे की ह्या रोडचं काम तात्काळ चालू करावे. जर न केल्यास आम्ही विराट प्रतिष्ठानच्या वतीने व समस्त वाघवस्ती ग्रामस्थान इथं नगरपालिकेपुढे येऊन आंदोलन करण.
या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याने येथील रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावे अशी मागणी या परिसरातील नागरिक करतायत.
कॅमेरा पर्सन गणेश भालेरावसह राजेंद्र बनकर, MY NEWS, शिर्डी.